नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रत्येकालाच एक कुलदेवता किंवा कुलदेवी असते आणि कुलदेवतेची कृपा आपल्या घरावर राहावी यासाठी प्रत्येकजण कुलधर्म कुलाचारही करत असतात. कुलदेवता आपल्या कुटुंबावर प्रसन्न राहावी यासाठी अनेक पूजाविधी आपण करत असतो, अनेक उपवास आणि व्रतवैकल्यसुद्धा करत असतो. देवीच्या तीर्थक्षेत्री जाऊन तिचं दर्शनही घेतो, अनेक वस्तूंचं दानसुद्धा करतो किंवा अनेक वस्तू देखील देवीला अर्पणसुद्धा करतो. तर मित्रांनो, आपल्या घरातील वातावरण सुखमय राहावं, कोणत्याही प्रकारच्या अडचणी कोणत्याही कामात येऊ नये, अपयश आपल्याला येऊ नये यासाठी आपल्या कुलदेवतेचा कृपा आशीर्वाद आपल्यावर असणं अत्यंत गरजेचं आहे. ही कुलदेवता म्हणजे आपल्या कुळाची आई असते. अनेकजण कुलदेवतेच्या तीर्थक्षेत्री जात असतात, आपल्याबरोबर नारळ, फूल, हार किंवा एखाद्या पदार्थाचा नैवेद्यही घेऊन जातात. साडी, ब्लाऊज पीस अशा वस्तूसुद्धा घेऊन जातात आणि देवीला अर्पित करतात. परंतु आपल्या कुलदेवीला नक्की काय आवडतं, कोणती वस्तू बरोबर घेऊन जायची आहे याविषयी या व्हिडिओत आपण आज जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जी वस्तू आम्ही आज तुम्हाला सांगणार आहोत ती जर तुम्ही कुलदेवतेच्या दर्शनाला जाताना तुमच्याबरोबर घेऊन गेलात तर नक्कीच कुलदेवता तुमच्यावर प्रसन्न होईल, तिचा कृपा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला कोणत्याही दिवशी जाऊ शकता, परंतु जेव्हा तुम्ही तिच्या तीर्थक्षेत्री जाणार असाल त्यावेळी तुम्ही घरातून जात असताना तुम्ही तुमच्या घरातल्या कुलदेवतेची सुद्धा पूजा करणं आवश्यक आहे. कोणाचे कुलदेव असतील तर कुणाची कुलदेवी असेल, तर कुणाकुणाला कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्हीही असतात. तर तुमच्या कुलधर्म कुलाचाराप्रमाणे तुम्ही तुमच्या देवतांची पूजा अर्चना करूनच घरातून बाहेर पडायचं आहे आणि कुलदेवतेला प्रार्थना करायची आहे की मी तुझ्या दर्शनाला येत आहे, तुझ्या घरी येत आहे आणि येताना माझ्याबरोबर माझ्या हातून घरी बनवलेला नैवेद्य तुझ्यासाठी घेऊन येत आहे. तुझ्या घरी येण्यासाठी आम्हाला आज्ञा दे, तुझा आशीर्वाद आमच्याबरोबर राहू दे, अशी प्रार्थना करूनच फुलं अर्पण करून धूप दाखवून गोड नैवेद्य दाखवायचा आहे. तीर्थक्षेत्री जात असताना तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या 11 पुऱ्या आणि गव्हाचे पीठ वापरून गूळ डाळ वापरून 11 लाडू बनवायचे आणि या दोन पदार्थांसोबत तुम्हाला पाव किलो ढेप घ्यायची आहे आणि हा बनवलेला प्रसाद एका डब्यात भरायचा आहे आणि तो कुलदेवतेसाठी घेऊन जायचा आहे. आपण जेव्हा कुलदेवतेच्या दर्शनाला जातो तेव्हा तिथेच मंदिराच्या आवारात पेढे विकत घेतो आणि तोच प्रसाद किंवा तोच नैवेद्य कुलदेवतेला दाखवतो. पण आपल्या घरातूनच आपण आपल्या हाताने बनवलेला नैवेद्य कुलदेवतेला अर्पण करणं महत्त्वाचं आहे. मी मगाशी म्हटलं तसं कुलदेवता ही आपल्या कुळाची आई असते आणि मग आपण आपल्या आईसाठी आपल्या हाताने एक पदार्थ बनवून घेऊन जाऊ शकत नाही. तुम्ही प्रेमाने तुमच्या हाताने बनवलेला पदार्थ कुलदेवतेला अर्पण करा. त्यामध्ये तुमची भक्तीसुद्धा असेल जी कुलदेवतेपर्यंत पोहोचेल. ज्यावेळेस तुम्ही तीर्थक्षेत्री जाता त्यावेळेस तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे आणि देवीच्या दर्शनाला जायचं आहे. तिथे दर्शनाला गेल्यावर पुजाऱ्यांना सांगून तुम्ही घरून आणलेला नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे आणि ज्यावेळेस पुजारी हा नैवेद्य देवीला अर्पण करतात त्यावेळेस तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे माते, तू आमची रक्षण करता आहे, आम्ही तुला घरून आणलेला नैवेद्य दाखवत आहोत, त्याचा तू स्वीकार कर, तो तुला नक्की आवडेल. अशी प्रेमपूर्वक भक्तिपूर्वक प्रार्थना श्रद्धेने तुमच्या कुलदेवतेला करायची आहे. थोडा वेळ प्रसाद तिथे ठेवल्यानंतर तुम्हाला तो प्रसाद घ्यायचा आहे आणि घरी आल्यानंतर तो तुमच्या मित्रपरिवाराला, तुमच्या नातेवाईकांना दाखवायचा आहे. त्याचबरोबर थोडा प्रसाद गाईला सुद्धा नक्की खाऊ घालायचा आहे. मंडळी, लक्षात घ्या की कुलदेवतेचं दर्शन करून आल्यानंतर कुलदेवतेचा अंशसुद्धा आपल्याबरोबर आपल्या घरी येतो, ही अशी त्याची त्याची श्रद्धा आहे आणि त्यामुळे कुलदेवतेचा कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आजकाल दुकानात अनेक रेडीमेड नैवेद्य, पेढे, लाडू मिळतात आणि तेच देवीला अर्पण केले जातात. पण जर आपण आपल्या घरातून आपल्या हाताने बनवलेला पदार्थ देवीला अर्पण केला तर देवी आपल्यावर प्रसन्न होते. मोठ्या हुद्द्यावर असलेला मुलगा जर आपल्या आईला हॉटेलमधून विकत आणलेला पदार्थ खाऊ घालेल तर आईला काय वाटेल? पण तेच त्या जागी जर मुलाने स्वतःच्या हाताने घरी अगदी डाळ भात जरी बनवला तरी तो खाताना आईला किती आनंद होईल. तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागतील, कारण आई प्रेमाची भुकेली आहे. तसंच देवसुद्धा प्रेमाचा भुकेला असतो. प्रेम हीच अशी गोष्ट आहे ज्यामुळे ईश्वरसुद्धा प्राप्त करू शकतो. आणि म्हणूनच कुलदेवतेला जाताना तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्हाला जमेल तसं गोड पदार्थ तुम्ही घेऊन जा आणि तो घरी आल्यानंतर सगळ्यांना वाटा. नक्कीच तुमच्यावर कुलदेवता प्रसन्न होईल. धन्यवाद.